लोकनेते माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या वाढदिवसानिमित्त शिवराणा कुटुंब फाउंडेशन आणि मेडिकवर हॉस्पिटल यांच्या वतीनं मोफत आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर आणि नेत्र तपासणी शिबिर पंधरा जानेवारी रोजी घुलेवाडी इथे संपन्न झालंय. दरम्यान पंधरा जानेवारी ते सव्वीस मार्चपर्यंत खांडगाव या ठिकाणी शिबिराची सांगता करण्यात येणार आहे असं सांगण्यात आलंय. धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, ताजनेमळा, नवीन नगर रोड, संगमनेर, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट. संगमनेर तालुक्यामधील घुलेवाडी या ठिकाणी असलेले शिवराणा कुटुंब फाउंडेशन आणि मेडिकवर हॉस्पिटल संगमनेर यांच्या वतीनं लोकनेते माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत आरोग्य शिबिर, आधार ब्लड बँक यांच्या सहकार्यानं रक्तदान शिबिर तर रोटरी I care यांच्या सहकार्यानं नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन पंधरा जानेवारी रोजी घुलेवाडी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक हनुमान मंदिर या परिसरामध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य सीताराम राऊत यांच्या हस्ते या शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. शिवराणा कुटुंब फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विजय ज्ञानेश्वर पवार यांनी सर्व सदस्यांना घेऊन हे शिबिराचे पंधरा जानेवारी ते सव्वीस मार्चपर्यंत खांडगाव या ठिकाणी सांगता करणार आहोत, अशी माहिती डॉक्टर विजय ज्ञानेश्वर पवार यांनी सी चोवीस तासशी बोलताना दिली आहे. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे राष्ट्र दलित पॅन्थरचे तालुका अध्यक्ष राजाभाऊ खरात, तंटामुक्ती अध्यक्ष बाळासाहेब पानसरे, शिवसेना नेत्या राजश्रीताई वाकचौरे, युवक काँग्रेसचे अमृताताई राऊत तसेच चेअरमन भाऊसाहेब पानसरे, हरिभाऊ ढमाले, रवींद्र गिरी, युवक काँग्रेसचे प्रवक्ते ओंकार विडोळे तसेच अमोल राऊत, गोरख शिंदे, नितीन राऊत, अजय बछडे तसेच नितीन साळुंके, ॲडव्होकेट संतोष राऊत, चंद्रकांत वाकचौरे, घुलेवाडी येथील सरपंच, उपसरपंच आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य आदी मान्यवर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी मथुराबाई कन्या विद्यालयाचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांनी सी चोवीस तासशी बोलताना अधिक प्रतिक्रिया व्यक्त केल्यात.
आदरणीय अ, युवा सम्राट आमदार सत्यजित तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली लोकनेते बाळासाहेब थोरात साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त गेल्या पाच वर्षापासून शिवराणा कुटुंब फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही संगमनेर तालुक्याच्या विविध गावामध्ये मोफत आरोग्य शिबिर व महारक्तदान शिबिर व मोफत नेत्र तपासणी शिबिर असे आरोग्य शिबिर आम्ही आयोजित करून विविध गावामध्ये आयोजित करून ते राबवत असतो. या शिबिर राबवत असताना आमचे घुलेवाडीचे नेते आदरणीय सीताराम अण्णा राऊत, राजूभाऊ खरात आणि भाऊसाहेब सातपुते रोकडे असे अनेक आमचे जे नेते असतील, आजूभाऊ फाटंगडे असतील, नवनाथ वारगडे असतील, कातोरे साहेब असतील, बाबावळ साहेब असतील, जे माझे मार्गदर्शक आहे ते मला नेहमी या शिबिरासंदर्भात मार्गदर्शन करत असतात. आणि सगळे जे कार्यकर्ते नेते लोक आहे की जे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त काय करावं, तर आमचे जे शिवराणा कुटुंब फाउंडेशनचे जे काही सदस्य असतील त्यांचं म्हणणं होतं की आपण असा साहेबांचा वाढदिवस साजरा करू की ती संकल्पना सगळ्यांना आवडेल आणि सगळ्यांना ती संकल्पना आवडून सगळ्यांची त्याच्यामध्ये लोकांना गोरगरीब जनतेला लाभ जाता येईल. तर आम्ही गेल्या पाच वर्षापूर्वी सीताराम अण्णांच्या मार्गदर्शनाखाली उद्घाटन त्यांच्या हस्ते करून ही सुरुवात केली होती घुलेवाडीच्या गावापासून आणि ती संकल्पना आज आम्ही पूर्ण तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये जाऊन मोफत आरोग्य शिबिर घेऊन त्या लोक लोक गोरगरीब जनतेला आम्ही ते आरोग्य शिबिर करत असतो. त्याचप्रमाणे आता रक्तदानाचं खूप प्रमाण कमी झालेलं आहे, तर रक्तदान सुद्धा आम्ही या निमित्ताने गोळा करत असतो. आधार रक्तपेढी असेल, अर्पण रक्तपेढी असेल, यांना सुद्धा आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या सहकार्याने आम्ही ते करत असतो. त्याप्रमाणे जे ज्येष्ठ लोक आहेत त्यांना मोतीबिंदूचा काही त्रास असेल, नोटरीच्या सहकार्याने आम्ही सुद्धा त्यांचं मोफत चेकअप करून ते चेकअप केल्यानंतर जे काही लोकांना नोट ऑपरेशनची गरज आहे, नेत्राची पुढच्या उपचाराची गरज आहे, अशा लोकांना आम्ही नोटरीच्या नगरपालिके या ठिकाणी बोलून त्यांना नोटरीच्या माध्यमातून त्यांचं ऑपरेशन असेल, पुढचे जे काही उपचार असेल ते पूर्ण मोफत करून दिले जातात. आणि फक्त आरोग्य शिबिर हे दोन अडीच महिन्यापुरतं घेऊन न थांबता आमचे जे सदस्य असतील, जे मार्गदर्शक असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जे काही शिबिर घेतो, म्हणजे जानेवारीमध्ये आमचं शिबिर चालू होतं, मार्चमध्ये ते एंड होतं, पण जानेवारीपासून तर पुढच्या जानेवारीपर्यंत आम्ही लोकांच्या संपर्कात राहतो. आम्हाला त्या कालावधी काही अडचण आली, समजा घुलेवाडी असेल त्या ठिकाणी सीताराम असतील, राजूभाऊ असतील, गुंजवाडीमध्ये नवनाथभाऊ असतील, नांदपूर घाटामध्ये कातोरे साहेब असतील, वडगाव घाटामध्ये बाबावळ साहेब असतील, यांच्या मार्गदर्शन ज्या भागातले नेते आहे, ज्या भागातले आमचे मार्गदर्शक आहे, त्या भागातल्या लोकांच्या समस्या आम्ही शंभर टक्के सोडवतो. रात्री बेरात्री कुठल्याही हॉस्पिटलमध्ये आमचं जे काही आरोग्य शिबिरातले जे काही रुग्ण असतील ते ऍडमिट झाले तर आम्ही पूर्णपणे त्यांना पाहिजे तेवढी मदत करतो. आदरणीय बाळासाहेब थोरात साहेबांच्या माध्यमातून आजपर्यंत अनेक लोकांना आम्ही मुख्यमंत्री सहायता निधी असेल, त्याच्यानंतर चारशे बेटीच्या किंवा मग छोट्या मोठ्या संस्था असेल त्यांच्या माध्यमातून आम्ही मदत मिळवून दिलेली. त्याच्यानंतर जे काही शक्य होईल त्या त्या लोकांचे आपण छोटे मोठे ऑपरेशन सुद्धा फाउंडेशनच्या माध्यमातून साहेबांच्या मार्गदर्शनाने केलेले आहे. अशा पद्धतीने आम्ही हे काम चालू केलेलं आहे. आणि असंच पुण्याचं काम आमच्या साहेबांना वाढदिवस करावा कसा, तर आम्ही हे साहेबांना आमचं एक पुण्याचं काम करून आम्ही आमच्या साहेबांना पुण्याचं आयुष्य म्हणजे आमच्या साहेबांचं आयुष्य कसं वाढेल आणि ते पुण्याचं काम करून साहेबांना अजून आयुष्य लाभो. आणि सगळ्यांचे जे काही मला मार्गदर्शन करतात आदरणीय सीतारामांना असतील, स्वातीताई असतील, राजूभाऊ कराड असतील, जे काही माझे नेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब असतील, जयश्रीताई थोरात असतील, आदरणीय सत्यजितदादा तांबे असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर घेतलं जातं. आणि हे सगळं शिबिर घेताना मला जे काही मेडिकल हॉस्पिटल आहे त्यांचं खूप मोठ्या प्रमाणात संतोष गोडसे सर असतील, यादव सर असतील, त्यांचे जे बिझनेस हेड आहे त्यांचं खूप मोठ्या प्रमाणात सहकार्य जातं. त्याच्यानंतर अर्पणचे प्रदीप जाधव सर असतील, अर्पणचे दायमा सर असतील किंवा मग कडलक मॅडम असतील, यांचं सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात सहकार्य जातं. त्याचप्रमाणे प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये शिबिर घेतो, त्या ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, तिथले युवा कार्यकर्ते, युवक काँग्रेसचे कार्यकर्ते आणि जे मित्रपक्ष असतील, आता घुलेवाडी गावामध्ये जे आमचं वाकचौरे मावशी यांचं सुद्धा मला चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन असतं. आणि कुठल्याही पक्षाचे म्हणजे या शिबिर घेताना असं कुठल्याही पक्षाचा माणूस विरोध करत नाही, सगळ्या पक्षाचे लोक मला सपोर्ट करत असतात आणि चांगल्या पद्धतीने शिबिर आम्ही दरवर्षी प्रसन्न करतो. यावर्षी जे काही शिबिराचं उद्घाटन आहे आमचे घुलेवाडीचे नेते आदरणीय सीतारामांना राऊत यांच्या हस्ते हे प्रसन्न झालं आणि हे शिबिर आज पंधरा एक ते सव्वीस तीन या कालावधी पूर्ण संगमनेर तालुक्यामध्ये होणार असून तर या शिबिराचा संगमनेर तालुक्याच्या नागरिकांनी, गोरगरीब जनतेने या शिबिराचा लाभ घ्यावा असं मी शिवराणा कुटुंब फाउंडेशनच्या वतीनं, आदरणीय बाळासाहेब थोरात साहेबांच्या वतीनं, आदरणीय जयश्रीताई थोरातांच्या वतीनं आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राचे लोकनेते व माजी मंत्री महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात यांच्या वाढदिवसानिमित्त शिवराणा फाउंडेशन यांनी हे आरोग्य शिबिर या घुलेवाडीमधून या आरोग्य शिबिराची सुरुवात केलेली आहे. हे आरोग्य शिबिर प्रत्येक खेड्यापाड्यात, वाड्या वस्त्यांवर प्रत्येक ठिकाणी होणार आहे. तरी या शिबिराचा गोरगरीब जनतेने व ग्रामस्थांनी या शिबिराचा लाभ घ्यावा आणि आरोग्य आपलं सुंदर असं आरोग्य तपासून आरोग्यदायी आपण राहो. कारण की आपण कोरोनाच्या काळामध्ये जे आपल्याला ज्या घटना घडल्या आणि कोरोनाच्या काळामध्ये जेव्हा दोन वर्ष लॉकडाऊन होतं त्यावेळेस आपलं आरोग्य एकदम सुंदर म्हणजे आपल्याला खोकला सुद्धा आला नाही आणि ताप सुद्धा आला नाही. तसंच आता आरोग्य हे धोकेदायक आहे, त्यामुळं आपलं आरोग्य तपासून घ्यावा. आणि मी हे डॉक्टर विजय पवार यांना यांचं आभार मानतो की हे आरोग्य शिबिर हे प्रत्येक ठिकाणी जाऊन घेतात. मी परत एकदा आमच्या महाराष्ट्राचे नेते नामदार बाळासाहेब थोरात यांना वाढदिवसाच्या आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राचे लोकनेते माजी मंत्री बाळासाहेबजी थोरात यांच्या सात फेब्रुवारी रोजी होणाऱ्या वाढदिवसाच्या निमित्तानं गेली पाच वर्ष शिवराणा कुटुंब फाउंडेशन, मेडिकवर हॉस्पिटल आणि आधार रक्तपेढी यांच्या माध्यमातून डॉक्टर विजय पवार आणि त्यांचे सर्व सहकारी संगमनेर तालुक्यामध्ये जवळजवळ अडीच महिने मोफत आरोग्य तपासणी शिबिर या शिबिराचं आयोजन करत असतात. या शिबिराचं उद्घाटन हे दरवर्षी घुलेवाडी गावातनं केलं जातं. अतिशय एखाद्या नेत्याच्या बद्दल त्याचा वाढदिवस साजरा करत असताना समाज उपयोगी चांगलं काम कसं करावं याचा उत्कृष्ट पायंडा हा शिवराणा कुटुंब फाउंडेशन आणि डॉक्टर विजय पवार यांच्या सर्व सहकार्यांनी घातलेला आहे. गेल्या पाचही वर्षामध्ये शेकडो नागरिकांना या गोष्टीचा लाभ दरवर्षी होतो. नागरिकांना, विशेषतः गोरगरीब लोकांना, जे काही व्याधीग्रस्त आहेत, तर आज आपल्याला माहित आहे की या सर्वांसाठी आरोग्य सुविधा ही अजिबात खर्च खर्चिक झालेली आहे, परवडणारी राहिलेली नाही. अशा काळामध्ये या गोरगरिबांसाठी खेडेपाड्यामध्ये जाऊन आरोग्याचं शिबिर घेणं, त्यांना योग्य मार्गदर्शन करणं हे शिवराणा फाउंडेशनच्या माध्यमातून केलं जातं आणि अतिशय समाजोपयोगी चांगला उपक्रम हा बाळासाहेबजी थोरात यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं डॉक्टर विजय पवार आणि त्यांचे सर्व सहकारी राबवत असतात.
माझे नाव साहिल राजेंद्र दिवेकर. मी आता आठवीत शिकतो. तर माझ्या शाळेचे नाव मथुराबाई भाऊसाहेब थोरात विद्यालय. या शाळेतून आम्ही सर्वजण इथे आयोजित असलेल्या शिबिरात आलेलो आहे. प्रथमतः बाळासाहेबजी थोरात साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त चालू असलेलं भव्य शिबिर, आरोग्य शिबिर. या आरोग्य शिबिरात तर शिवराणा कुटुंब फाउंडेशन यांनी हे शिबिर शिबिर इथे राबवलं. त्यात रक्तदान शिबिर, मोफत डोळे तपासणी, रक्तदान असेल, रक्तपेटी असेल, हे सर्व प्रकारचे उपक्रम या ठिकाणी राबवलेले आहेत. प्रथमतः मी त्यांचे आभार मानतो. आणि आज इथे आल्यावर कळलं, सर्व प्रकारचे चेकअप झाले, कळलं की आजार एक पण नाहीये. पण अनेकांचे असे आजार असतात, त्यांचेही आजार इथे उपचार दिले जातो. प्रथमतः मी त्यांचे असेच चांगलं काम शिवराणा कुटुंब फाउंडेशन यांच्याकडून होत असावं अशी प्रार्थना करतो आणि असंच चांगले चांगले उपक्रम यांनी राबवावे अशी प्रार्थना आणि माझे भाषण.
माझे नाव गौरी मनोज तामकडे. मी सौ मथुराबाई भाऊसाहेब थोरात विद्यालय, घुलेवाडी, संगमनेर या विद्यालयातून आज या ठिकाणी बाळा बाळासाहेब थोरात साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी शिबिर आयोजित करण्यात आलं. मला आज कळालं की मला कोणता आजार नाही, कोणता रोग नाही. इथे आम्ही नेत्र तपासणी केली, हेल्थ चेकअप केलं आणि तसेच रक्तदानाचं आयोजनही केलेलं आहे. तर मी शिवराणा फाउंडेशन यांचे मनापासून आभारी आहे. धन्यवाद.
स्टार्ट.
मी शिवराणा फाउंडेशन अम, कुटुंब फाउंडेशन यांना अशीच विनंती करते की अ, असेच अनेक आमच्या विद्यार्थी विद्यार्थ्यांसाठी असेच अनेक शिबिर राबवावेत अशी मी यांना विनंती करते. धन्यवाद.
शाविद शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.